भुसावळ एसटी आगारात प्रवाशांच्या तक्रारी अभावी प्रवासी राजा दिन बारगळला आहे. दोन आठवड्यात एकही लेखी तक्रार प्राप्त झाली नसल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. तसेच लेखी तक्रार प्राप्त झाल्यास सकारात्मक कारवाई देखील करत असल्याचे आगाराच्या वतीने सांगण्यात आले. प्रवाशांच्या तक्रारी, समस्या आणि सूचनांचे तात्काळ निराकरण करण्यासाठी राज्यातील प्रत्येक आगारामध्ये दर सोमवारी आणि शुक्रवारी प्रवासी राजा दिन साजरा करण्यात येतो. प्रवासात उत्तम सुविधा मिळाव्यात तसेच प्रवासादरम्यान अनेकदा येणारे अनुभव आणि समस्यांची नेमकी तक्रार कोठे करावी याची माहिती प्रवाशांना नसते. त्यामुळे प्रवाशांसाठी आठवड्यातील हे दोन दिवस राखीव ठेवण्यात आले आहेत. तक्रारींचे निराकरण करण्यासाठी एसटीच्या विभाग नियंत्रकांनी आगारात जाऊन प्रवाशांच्या समस्या, सूचना ऐकून घेतल्या. विशेष म्हणजे आगारात उपलब्ध असलेल्या तक्रार नोंदवहीत देखील कोणत्याही प्रवाशांनी तक्रार नोंदवली नाही. प्रवासी राजा दिनाच्या दिवशी प्रवासी संघटना नागरिकांना आपल्या समस्या लेखी स्वरूपामध्ये सोमवारी तसेच शुक्रवारी संबंधित आगारात दहा ते दोन या वेळेत मांडण्याची सुविधा आहे. लेखी तक्रारी असल्यास त्यावर कारवाई केली जाते. मात्र सध्या कुठल्याच तक्रारीच नसल्याने आगाराच्या वतीने सांगण्यात आले. आगाराच्या वतीने पहिल्याच दिवशी एक तक्रार प्राप्त झाली होती, त्यावर सकारात्मक कारवाई करणार असल्याचे सांगितले आहे. प्रवाशांच्या लेखी तक्रारी प्राप्त झाल्यानंतर त्यांना आगारात बोलावून तक्रारीचे निरसन केले. सध्या दोन आठवड्यात एकही लेखी तक्रार प्राप्त झालेली नाही, असे राकेश शिवदे, आगार व्यवस्थापक, भुसावळ आगार यांनी सांगितले. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
नियंत्रक, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ, जळगाव विभाग. आमचे व्यव उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक माननीय माधवजी कुसेकर साहेब यांच्या संकल्पनेतून प्रवासी राजा आणि अ, कर्मचारी पालक दिन हा दर सोमवारी आणि शुक्रवारी साजरा करण्यात येतो. आज भुसावळ आगाराला, भुसावळ बस स्थानकाला भेट दिली असता तिथील प्रवाशांच्या काय अडचणी आहेत याबाबत आम्ही प्रवाशांशी चर्चा करून ते जाणून घेतलेले आहे. तिथली जी मुख्य अडचण आहे की पाणी साचतं स्टँडवर, तर मुरुम आपण तिथे टाकून दिलेला आहे आणि प्रामुख्याने अ, भुसावळ आगारामध्ये पिण्याच्या पाण्याची ही मागच्या बैठकीच्या वेळेस पिण्याच्या पाण्याची तक्रार कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. तर त्या पिण्याच्या पाण्याबाबतचं काम हे महानगरपालिकेला अर्ज देऊन कनेक्शन घेऊन पिण्याच्या पाण्याचा देखील मुद्दा हा जो मेन मुख्य मुद्दा आहे तो सोडवण्यात येणार आहे. या अ, मोहिमेच्या मागे प्रवाशांच्या ज्या तक्रारी आहेत त्या जागेवरच सुटल्या गेल्या पाहिजे, त्यांच्या अडचणी आहेत आणि अ, पालक जे आहे, आपलं कर्मचारी पालक जे आहे, तर त्या अनुषंगाने कर्मचाऱ्यांच्या ज्या अडचणी आहेत तर त्या ज्या सुटण्यासारख्या आहेत किंवा ज्या अडचणी त्यांना सामोरे जावं लागतं आहे, तर कर्मचाऱ्याला देखील एक अ, व्यवस्थित त्याच्या तक्रारींबाबत त्याचं समाधान झालं पाहिजे, त्याचं निरसन झालं पाहिजे. इन्क्रिमेंट, ग्रेडेशन ह्या मुख्य प्रमा अ, मुख्य अडचणी प्रवास कर्मचाऱ्यांच्या होत्या आणि त्या आम्ही आगारा पातळीवर येऊन त्या सोडवल्या आहेत सर्व. आणि कर्मचाऱ्यांची मानसिकता ही चांगली राहावी, त्यांनी प्रवाशांना चांगली सेवा, दर्जेदार सेवा द्यावी. प्रवाशांची मानसिकता प्रवाशांना देखील कर्मचाऱ्यांबद्दलची जी भीती आहे ती राहू नये यासाठी हा सर्व प्रयत्न महामंडळाकडून करण्यात येत आहे.